सुसंस्कृत नवी मुंबई शहराला आता नाईट लाईफची हवा लागली आहे. नवी मुंबईतील विविध चौकात, गल्लीत सर्रासपणे रात्रीपासून ते पहाटेपर्यंत हॉटेल्स, फूड स्टॉल चौकाचौकात सुरू असतात. जवळपास 20 पोलीस स्टेशन असतात, कुणाचंही या परिसरातील नाईट लाईफकडे लक्ष नाही, याबाबत आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. त्यामुळे या सर्वांना नेमका कुणाचा आशीर्वाद आहे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. नवी मुंबईतील महत्वाचा तसेच विविध लहान मोठ्या चौकात आणि गल्ली या ठिकाणी 7 ते 8 छोटे हॉटेल्स आहेत, तसेच फूड ट्रक आहेत. त्या ठिकाणी रात्री 1 ते पहाटे 5 वाजेपर्यंत खाद्यपदार्थांची विक्री होते. हे नाईट लाईफ जास्त करून वाशी, तुर्भे, नेरुळ, सानपाडा, बेलापूर, रबाळे, दिघा, ऐरोली या परिसरात खाद्यपदार्थ स्टॉल टपऱ्यांची विक्री जोरात चालू आहे. मात्र मध्यरात्री सुरू असलेल्या या खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्या स्टॉल, पान टपऱ्या आणि दुकानाकडे पोलिसांचं दुर्लक्ष होत आहे. रात्रीच्या वेळी या चौकात बेशिस्तपणे गाड्या लावून बेफान होऊन फिरणारी तरुणाई जमते आणि तासन तास या ठिकाणी गर्दी करते. तरुण मंडळी या ठिकाणी अगदी निवांतपणे गप्पा आणि टाइमपास करायला येतात. हा संपूर्ण परिसर पूर्णपणे निवासी जरी नसला तरी सुद्धा अनेकांकडून येथे सुरू असलेल्या दुकानांवर कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.